सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या बाबा सैलानी सरकार यांचा संदल अंबड दत्तनगर कारगिल चौक येथे मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. ओमकार बाबा, गुरुदेवा बाबा आणि श्रीमती कल्पना मडवे हे सदर उत्सवाचे प्रमुख आयोजक होते. यावेळी आमदार सरोजताई आहेर, मनोहर करंडे साहेब, रामदास तात्या दातीर, दिलीप दातीर, राकेश दोंदे, सुधाकर बडगुजर, नितीन दातीर, सुधीर घुले, जयेश पोकळे, राजू जाधव, रोहित पाटील, जगदीश काळे, बबन नाना, शंकर बाबा आदी मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले होते. प्रारंभी सैलानी बाबा यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत सैलानी बाबा यांच्या चादरीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष ओंकार बाबा सपकाळे, देवा बाबा, शंकर बाबा, विकी बाबा, राज बाबा, सचिन बाबा, संस्थेचे उपाध्यक्ष बापू सपकाळे आदी मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील शेकडो नागरिकांनी मिरवणुकीत सहभाग घेत महाप्रसादाचा लाभ घेतला.
संस्था हर सालप्रमाणे आम्ही संदल साजरा करत राहतो, मोहरम साजरा करत राहतो. या ठिकाणी प्रसादाचा लाभ आहे, या ठिकाणी पब्लिक येणार आहे, त्याच्यामुळे आम्ही सैलानी बाबाचा उत्सव साजरा हर सालाप्रमाणे आम्ही करत राहतो. हक सैलानी या सैलानी, हक सैलानी या सैलानी, दमदार बेडा पार, दमदार बेडा पार.
बाबा बौद्धेशीय संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही संदल मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. जेणेकरून सर्वात प्रथम आम्ही सांगतो, हे हिंदू धर्मानुसार 40 वर्ष झालेले या उत्सवाला. 40 वर्षापासून सर्वात प्रथम हिंदूच्या घरातून सैलानी बाबांची ही दर्गा मोठा उत्साहाने साजरे होत असतात. संदल असो, मोहरम असो, आणि याला उत्साह पण पूर्ण विभाग नाशिक जिल्ह्यातून भरपूर असे लोक येतात आणि प्रसादाचा लाभ घेतात. सैलानी बाबा की
जय.